दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नको काही खास मला, नको काही खास मला, तुझा दास फक्त होऊ दे. आलेल्या संकटांशी लढण्याची ताकद तू मला दे. तू असता पाठीशी मला भीती रे कशाची. श्रीपाद श्री वल्लभा तुला कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, तुमचं श्रीपाद श्री वल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, जसे नदी पूर्वेला वाहली काय किंवा पश्चिमेला वाहिली काय, ती शेवटी सागरालाच मिळते. तसे कोणी मला भक्तीत पाहतो, कोणी नामस्मरणात पाहतो, कोणी ध्यानात पाहतो, तर कोणी त्याच्या कर्मात पाहतो. या सर्व लोकांचे मार्ग जरी भिन्न असले तरी ते शेवटी माझ्या दत्तमय अशा सागरालाच येऊन मिळतात. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, हा माझा संपूर्ण योग अवतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. माझ्या भक्ताच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. सतत माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म ते कितीही जन्म जन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. अन्नासाठी तळमळणाऱ्याला अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. दत्त म्हणजे कोट्यानुकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्याचे अतिक्रमण करून असलेली तेज महाराशी होय. ते दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ म्हणजेच मी होय. मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेली एकमेव तत्व मीच आहे. दिगू हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. मित्रांनो, तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दिगंबरा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण असेच श्रीपाद श्री वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन लगेच येईल. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, दत्त मीच असून मला जन्म मरण दोन्ही समान आहेत, कारण जीवित असलेल्या जीवांचे तसेच मरण पावलेल्या जीवांचे योगक्षेम वहन करणारा प्रभू मीच आहे. श्रावण शुद्ध पौर्णिमेस माझी बहीण वासकी कन्यका हिने मला राखी बांधली. तो पुण्य दिवस आहे. या दिवशी पीठिकापुरम क्षेत्रात माझ्या सानिध्यात जो साधक येईल त्याच्या भाग्यात चित्रगुप्ताकडून महापुण्य लिहले जाईल. या सर्वांना मी स्वतः प्रमाण आहे. माझ्या लीला स्वयंप्रमाण आहेत. सूर्याने सूर्याची साक्ष कशी द्यावी हे ध्यानात ठेवा. परमात्मा सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटातून सहजपणे पार पडेल, यात शंका नाही. म्हणून प्रत्येकाने नामाला चिटकून असावे. जगाचा नाद सोडा आणि भगवंताचे प्रेम जोडा. जेव्हा एखादे काम मनुष्य समूहामध्ये करत असतो तेव्हा कठोर वाणीचा त्याग करता आला पाहिजे, कारण अशी वाणी दुसऱ्याबरोबर स्वतःचा देखील घात करू शकते. आपण जे पेरतो तेच उगवते, हा तर नियम आहे. आपलं जसे बोलतो तसेच प्रतिउत्तर येते याचेही भान असावे. म्हणून बोलताना सावधपूर्वक बोलावे आणि बोलले तर प्रतिउत्तर ऐकण्यास तयार राहावे. हे सूत्र लक्षात आले म्हणजे मग विनाकारण कठोर आणि कटू शब्द तुमच्या तोंडून बोलले जाणार नाही. एकदा गुरुला शिष्य म्हणाला, गुरुदेव, एका व्यक्तीने आश्रमाला गाय भेट दिली आहे. गुरु म्हणाले, बरं झालं, दूध प्यायला मिळेल. एका आठवड्यानंतर शिष्याने गुरुला सांगितलं, ज्याने गाय दिली होती ती व्यक्ती आपली गाय परत घेऊन गेला. गुरु म्हणाले, बरं झालं, शेण उचलण्याचा त्रास वाचला. तर मित्रांनो, तात्पर्य हेच की परिस्थिती बदलली की आपली मनस्थिती बदला, त्यामुळे दुःख सुखात बदलेल. सुख दुःख शेवटी हा मनाचा खेळ आहे.
नेहमी एक शब्द स्वतःच्या मनाला सांगत जा, माझा देव सर्व समर्थ आहे. माझा देव अत्यंत प्रेमळ आहे. माझा देव अत्यंत कृपाळू व क्षमाशील आहे. माझ्या देवाकडे अकारण कारुण्य आहे. माझा देव माझ्यावर आलेल्या प्रत्येक संकटात माझ्या पाठीशी उभा आहे व नक्कीच उभा असणार, असं नेहमी स्वतःच्या मनाला बजावून सांगा आणि तुमचे दुःख विसरून जा. तुमचे दुःख माझ्यावरती सोडा. भरवसा ठेवण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे तो म्हणजे सद्गुरू, जे आपल्याला सुख दुःखापासून सुख रूपाकडे, आनंद रूपाकडे नेतात. म्हणून भरोसा फक्त सद्गुरूवरच ठेवा, मनुष्य वचनावर नाही, कारण ते कधीही स्थिर नसते, ते नेहमी अस्थिरतेकडे नेते. माणसाने माणसाला माणूस म्हणून समजून घेतलं ना की अध्यात्माची खरी सुरुवात होते. पशु पक्षी गुणवत्त त्यासी कृपा करती भगवंत. चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनीमध्ये मनुष्य हा प्राणी कधीच समाधानी नसतो. जर माणसास सुख, शांती, समाधान पाहिजे असेल तर श्री सद्गुरु चरणास शरण जावे. जर तुमच्या इच्छा वाढवण्याऐवजी तुम्ही तुमच्या क्षमता विकसित केला तर आयुष्याच्या भवसागरातून तरून जाल आणि यशस्वी व्हाल. प्रार्थना आणि विश्वास या दोन्ही गोष्टी अदृश्य आहेत, पण या एवढ्या शक्तिशाली आहे की अशक्यालाही शक्य करू शकतात. बाळा, तुझ्या मनात येणाऱ्या त्या विचारांमुळे असा खचून जाऊ नकोस. तू एकटा नाहीस, मी नेहमी तुझ्या बरोबर आहे. आता सगळे चांगलेच होणार आहे, यावर विश्वास ठेव. आणि हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.